विठ्ठल माझा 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 माझा.
तळेगावच्या नागरिकांना मी शिवमहापुराण कथेचं आमंत्रण देण्यासाठी आज श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त व श्री संत वामन भाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त व हरिभक्त परायण नारायण महाराज शास्त्री केंद्रे यांच्या वाणीतून उत्कृष्ट असं कीर्तन आपण तळेगावच्या नागरिकांनी श्रवण केलं. एक भव्य शिव महापुराण कथा वैद्य वडगाव या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. हरिभक्त परायण भावरत्न श्री समाधान महाराज शर्मा यांच्या अशा सुश्राव्य वाणीतून भव्य दिव्य पहिल्यांदाच आपल्या पंचकृषीमध्ये एवढी शिवमहापुराण कथा होत आहे.
माझा मी विठ्ठलाचा.